पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा कॉलेज ऑफ फार्मसी महाविद्यालयात महर्षी चरक व्याख्यानमालेअंतर्गत व राष्ट्रीय औषधनिर्माण शिक्षण दिनानिमित्त ज्ञानेश्वर गलबे यांचे इंडस्ट्रियल एक्सपर्ट या विषयावरील व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून महाविद्यालयाचे प्राचार्य व लोकसेवा प्रतिष्ठानचे संचालक प्राध्यापक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात महादेवलाल श्रॉफ यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यावेळी ज्ञानेश्वर गलबे यांनी विद्यार्थ्यांना फार्मा कंपनीमधील विविध विभाग व त्या विभागाच्या कामकाजाची माहिती देत उत्पादन केलेल्या मालाची विक्री कशी करावी याबाबत माहिती दिली आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नांचे निरसन केले. या कार्यक्रमाचे नियोजन सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी केले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी स्नेहल कुंजीर व आभार प्रदर्शन नंदिनी वारघडे हिने मानले. यावेळी प्राचार्य नरहरी पाटील, प्राध्यापक अफरोज मुलाणी, प्राध्यापिका प्रियंका व्यवहारे, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका सोनाली चव्हाण, प्राध्यापिका पूनम गवारी, प्राध्यापिका स्नेहल म्हाकोरे, प्राध्यापिका यशस्वी मुळे तसेच शिक्षकेतर कर्मचारी मंगेश जगताप, चेतना कदम, अतुल घोडके, रोहिणी शिंदे, गणेश साखरे व आदी मान्यवर उपस्थित होते.